नमस्कार, मी ज्ञानदा कदम. आज संध्याकाळी सातच्या बुलेटिनमध्ये काय विशेष आपल्याला थोडक्यात सांगते. सध्या महायुतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर प्रचंड मोठं नाराजी नाट्य रंगलंय. भाजप आणि Shivsena या दोन पक्षांमध्ये हे नाट्य रंगण्याचं कारण ठरलेलं आहे कल्याण डोंबिवलीत भाजपत झालेले काही पक्षप्रवेश. आता का इतकी मोठी नाराजी झाली की ज्यामुळे Shivsena च्या मंत्र्यांनी थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीलाच दांडी मारली, याची सविस्तर बातमी आपल्याला सात वाजता जाणून घ्यायची आहे. इकडे महायुतीमध्ये भाजप Shivsena त हे नाराजी नाट्याचे प्रकार रंगलेले असताना तिकडे बारामतीत अजित पवारांच्या सहकार सोसायटीचं जे घर आहे त्याच्या अगदी बाहेरच फुटपाथवरती भानामतीसारखा काहीतरी प्रकार पाहायला मिळालेला आहे. हे सगळं काय आहे याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे, कारण या वेळेला बारामतीमध्ये Pawar versus Pawar versus B J P असं एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. याची बातमी आपल्याला पाहायची आहे. तर अंजली दमानिया आज जी वादग्रस्त जमीन आहे, पार्थ पवारांवरती ज्या जमिनीच्या घोटाळ्याचे आरोप झाले त्या जमीन परिसरामध्ये पोहोचला आणि तिथे एक नाट्य रंगलेलं आपल्याला पाहायला मिळालं. तो सगळा ड्रामा सुद्धा त्या परिसरातला आपण सात वाजता बघणार आहोत, जाणून घेणार आहोत. आणि आणखी एक देशाच्या दृष्टीनं, देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं एक महत्त्वाची बातमी आहे. जे फरीदाबादचं डॉक्टरांचं मॉड्यूल उद्ध्वस्त करण्यात आलं त्याच मॉड्यूलशी जोडलेला आणखी एक धागा पोलिसांना सापडलेला आहे. बिलाल नावाच्या एका व्यक्तीला पोलिसांनी जम्मू काश्मीरमधनं अटक केलेली आहे आणि या बिलालच्या चौकशीतनं धक्कादायक खुलासे झालेत. भारतावरती हमासनं ज्या पद्धतीनं इस्रायलवरती ड्रोन हल्ले केले तशाच हल्ल्याचा प्लॅन होता. हा कट कसा उद्ध्वस्त करण्यात आला हेही सविस्तरपणे सात वाजता बघूया. अगदी थोड्याच वेळात आपली भेट होणार आहे थेट माझाच्या न्यूज रूममधनं.